सनरायझर्स हैदराबाद कधी काळी डेव्हिड वॉर्नरमुळं खच्चून पॉप्युलर झालेली टीम, दोन हजार सोळाला आर सी बीचा आणि विराट कोहलीचा ड्रीम रन फायनलमध्ये मोडणारी टीम. पण मागच्या तीन सीझनमध्ये हैदराबादचा विषय मेजर हुकला होता. दोन हजार एकवीसला ते लास्ट आले, दोन हजार बावीसला आठवे आले आणि दोन हजार तेवीसला पुन्हा एकदा लास्ट. त्यात यावेळी त्यांनी पॅट कमिन्सला टीममध्ये घ्यायला वीस कोटी मोजले, त्याला कॅप्टनही केलं. कोलकाता नाईट रायडर्स म्हणजे पहिल्या सीझन पासून फेमस, दादाची टीम, शाहरुखची टीम आणि मग गंभीरची टीम. दोन हजार एकवीसला फायनलला हरलेली कोलकाता मागच्या दोन्ही I P L सातव्या नंबरच्या वर येऊ शकली नाही. त्यांनी यावेळी गंभीरला मेंटॉर म्हणून आणलं आणि मिशेल स्टार्कला जरा कमी पंचवीस कोटी देऊन टीममध्ये घेतलं. I P L सुरू होण्याआधी या दोन्ही टीम्सची जोरदार चर्चा झाली आणि I P L सुरू झाल्यावर ही चर्चा वाढली, कारण दोन्ही टीम्स सातत्यानं चांगल्या खेळत फायनलमध्ये पोहोचल्या. लई पैसे देऊन घेतलेले प्लेअर ऐनवेळी चालत नाहीत असा दरवेळचा अनुभव, पण कमिन्स चालला, स्टार्क चालला आणि फायनल घासून होणार एवढं नक्की झालं. आता फायनल आली की कोण जिंकणार याचे अंदाज लावावे लागणार आणि ज्या टीमचे प्लेअर भारी खेळतील ते जिंकतील एवढं सोपं गणित असलं तरी प्लेअर भारी खेळायला काही फॅक्टर महत्वाचे असतात. यंदाच्या के के आर विरुद्ध एस आर एच फायनलमध्ये असे तीन फॅक्टर आहेत कुठले ज्यावर निकाल ठरू शकतोय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. तर आधी बघू थोडे बॅकग्राऊंड. या I P एलला सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स दोनदा समोरासमोर आले. यातल्या दोन्ही वेळेस बाजी मारली ती कोलकाता नाईट रायडर्सनं. लीग स्टेजला झालेल्या मॅचमध्ये कोलकात्यानं दोनशे आठ रन्स केले, तर हैदराबाद भारी खेळूनही दोनशे चार वर अडकलं. तर क्वालिफायर वन मध्ये कोलकात्यानं श्रेयस अय्यर आणि व्यंकटेश अय्यरची बॅटिंग आणि त्याआधी मिशेल स्टार्कच्या स्पेलमुळे मॅच एक हाती जिंकली. पण या I P एलला या दोन्ही टीम्सनं मोठे स्कोर करण्याचा ट्रेंड आणलाय. म्हणजे जिथं दोनशेच्या जस्ट पलीकडे गेलेला स्कोर ही टेन्शनची गोष्ट ठरत असायची, तिथं या टीम्सनं अडीचशेच्या पलीकडे स्कोर मारले. अवघड वाटणारे स्कोर चेस करताना जवळपासही पोहोचले. त्यामुळं फायनल घासून होण्याची शक्यता जास्त आहे. पण किती घासून होणार आणि कोणाच्या पारड्यात जाणार हे ठरवणार तीन फॅक्टर. यातला पहिला फॅक्टर म्हणजे टॉस. आता दोन हजार एकवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपला टॉस जिंका आणि मॅच जिंका अशी स्कीम सुरू होती. या I P एलला ती नसली तरी दव ही अशी गोष्ट आहे जी दुसऱ्या इनिंगमध्ये बॉलिंग करणं प्रचंड अवघड करू शकते. त्यात या चेन्नईच्या ग्राउंडवर झालेल्या हैदराबाद विरुद्ध राजस्थान मॅचमध्ये राजस्थाननं दुसऱ्या इनिंगवेळी दव पडेल हे डोक्यात ठेवून पहिली बॅटिंग घेतली, पण दुसऱ्या इनिंगला दव पडलंच नाही. त्यात कोरडेपणामुळं बॉल इतका वळायला लागला की हैदराबादच्या पार्ट टाइम स्पिनर्सनं मॅच काढून दिली. त्यामुळं फायनलला दव पडणार की नाही याचा अंदाज घेऊन दोन्ही टीमला स्ट्रॅटेजी ठरवावी लागणार आहे. तर राजस्थान विरुद्धच्या मॅचमध्ये जे काळ्या मातीचं पिच होतं ते फायनलला नसेल. यावेळी आणखी मध्यभागी असलेलं लाल मातीचं पिच असेल. त्यामुळे हे पिच कशी आणि कुणाला मदत करणार याचा अंदाजही ऐनवेळी लावावा लागेल. जर कागदावरचं रेकॉर्ड पाहिलं तर कोलकाता या I P एलमध्ये चेस करताना हरलेलं नाही, तर हैदराबादनं सहापैकी तीन मॅचेस हरल्या आहेत. त्यामुळं टॉस कोण जिंकणार आणि जिंकून काय निर्णय घेणार यावर पुढचा गेम ठरणार आहे. दुसरा फॅक्टर म्हणजे पहिला स्पेल सर्व्हाइव्ह करणं. समजा हैदराबादची पहिली बॅटिंग असेल तर मॅचचा पहिला बॉल टाकणार मिशेल स्टार्क. स्टार्कनंच क्वालिफायर वनला पहिल्या ओव्हरमध्ये हेडची विकेट काढली आणि त्यानंतर हैदराबादसाठी मॅच काढणं अवघड ठरलं. स्टार्क दणका देतोय तो पहिल्या ओव्हरमध्ये किंवा पहिल्या स्पेलमध्ये आणि हैदराबादचा जीव आहे तो त्यांच्या ओपनर्समध्ये. त्यामुळं स्टार्क, वैभव अरोरा आणि हर्षित राणाचा पहिला स्पेल खेळून काढणं हैदराबादसाठी महत्वाचं आहे. हेच कोलकात्यासाठीही पहिल्या स्पेलची भीती आहेच, कारण इकडे भीती वाटावी असा फक्त स्टार्क असला तरी एस आर एच कडे पॅट कमिन्स, भुवनेश्वर कुमार, नटराजन आणि उनाडकट असे चारही तगडे पेस बॉलर्स आहेत. त्यातही नरीनचा कमिन्स आणि उनाडकट समोरचा रेकॉर्ड चांगला नाही. भुवनेश्वरचा व्यंकटेश अय्यर आणि श्रेयस अय्यर समोरचा रेकॉर्ड चांगला आहे. त्यामुळं कोलकात्याच्या बॅटर्सला पॉवर प्ले निभावून देणं हे मोठं आव्हान आहे. आता यात गेम अशी आहे की जरी टॉप ऑर्डरच्या विकेट्स पडल्याच तरी हैदराबादकडे राहुल त्रिपाठी, मार्करम आणि क्लासेन आहेत, तर कोलकात्याकडे रसेल आणि रिंकू. पण तरीही मोठा स्कोर हवा असेल तर पहिला स्पेल टिकून राहणं महत्वाचं आहे. हे ज्या टीमला जमेल ती टीम बादशाह असेल. फायनल कोण जिंकणार हे ठरवणारा तिसरा फॅक्टर म्हणजे स्पिनर्स कोणाचे भारी पडणार. चेन्नईचं पिच लाल मातीचं असलं काय आणि काळ्या मातीचं असलं काय, हे कायम स्पिनर्सला साथ देत आले. त्यामुळं रन्स रोखणं, विकेट्स खोलणं किंवा अगदी पॉवर प्लेमध्ये दणका देणं हे जमू शकतं स्पिनर्सला. कोलकात्याकडे वरुण चक्रवर्ती आणि सुनील नरीन असे दोन फुल टाइम स्पिनर्स आहेत. त्यातही नरीनचा मोठ्या मॅचेसमधला रेकॉर्ड तगडा आहे. त्यामुळं जर नरीन चालला तर कोलकात्याची रम्मी फिक्स आहे. त्यात रसेल स्पिनर नसला तरी चेन्नईच्या पिचवर त्याचे स्लो बॉल इफेक्टिव्ह ठरू शकतात. आता अभिषेक शर्माचं स्पिनर्स विरुद्धचं रेकॉर्ड पाहिलं तर तो तोडफोड करू शकतो. क्लासेन सुद्धा स्पिनचा चांगला प्लेअर आहे, त्यामुळं ही फाईट महत्वाची आहे. हैदराबादकडे फुल टाइम स्पिनर्स नसूनही त्यांनी पार्ट टाइम स्पिनर्सच्या जोरावर राजस्थान विरुद्धची मॅच काढली होती, पण त्यावेळी पिच स्पिनला साथ देणार होतं. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे राजस्थानकडे फारसे लेफ्टी बॅटर्स नव्हते. इकडे कोलकात्याकडे नरीन, नितीश राणा, रिंकू आणि व्यंकटेश अय्यर असे चार लेफ्टी बॅटर्स आहेत. त्यामुळं शहबाज अहमद आणि अभिषेक शर्मा यांच्यावर पॅट कमिन्सला अवलंबून राहता येणार नाही. मग जर विजयकांत व्ही एस कांत या लेग स्पिनरला ट्रम्प कार्ड म्हणून बाहेर काढायचं ठरवलं तर हैदराबादला चौथ्या ओव्हरसीज प्लेअरचा डाव जपून खेळावा लागेल. हे स्पिनर्सचं गणित ज्यांच्या बाजूने लागेल त्यांची टीम अर्थातच पुढे असेल एवढं नक्की. तुम्हाला काय वाटतं, या तीन फॅक्टरपेक्षा कुठल्या गोष्टी फायनलमध्ये डिसाइडिंग ठरतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.